हॅलो फ्रेंड, आज मी तुमच्यासोबत काही शेअर करणार आहे. म्हणजे आपल्याला जर टार्गेट आपल्याला करून अभ्यास करायचा आहे, जसं मराठी इंग्लिशचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर आपल्याला टार्गेट कशा पद्धतीने करायचे आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. तर मराठीसाठी आपल्याला जर मराठी आणि इंग्लिशचा जर अभ्यास करायचा आहे तर मराठीचे आपल्याला टॉपिक बघायचे आहे. जसं पार्ट्स ऑफ स्पीच इंग्लिशचे घेतलं, त्याचबरोबर मराठीचे आपल्याला शब्दाच्या जाती घ्यायच्या आहे. जसं मराठीच्या शब्दाची जाती घेतला तर इंग्लिशमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून दोन्ही टॉपिक आपल्याला दोन्ही सब्जेक्टच्या व्यवस्थित अभ्यास होत असते. जर आपण अशा पद्धतीने केलं तर खरंच मराठी आणि इंग्लिशच्या आपल्याला वेळसुद्धा वाचते आणि अभ्याससुद्धा व्यवस्थित पद्धतीने होते. तुम्हाला दिसत असेल, हा माझ्याकडे पेपर आहे. तर इथं मराठीमध्ये कोणते टॉपिक आलेले आहेत, काय आले आहेत हे तुमच्यासोबत मी आधीच सांगू शकते. काही ती संधीचे प्रकार आले, अलंकार विचारण्यात आलेले आहेत, विकारित शब्द विचारण्यात आलेले आहेत, अजून समूहदर्शक शब्द कोणते आहेत, अशुद्ध शब्द कोणते आहेत, अजून आत्मचरित्र कोणते पत्र आपल्याला जसं कोणत्या व्यक्तीला आपण म्हणजे आमंत्रण केलं, म्हणजे बोलवले आपण कोणत्या प्रमुख व्यक्तीला, तर त्यांना कोणते आपण पत्र त्यांना कोणतं पत्र लिहू शकतो, हे आपल्याला अशी पद्धतीने प्रश्न मराठीमध्ये विचारण्यात येत आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा आपल्याला जर व्यवस्थित PYQ नुसार जर अभ्यास केलं तर खरंच मराठी आणि इंग्लिशच्या आपल्याला जवळजवळ 30पैकी जर 28 किंवा मराठीमध्ये 30पैकी जर आपल्याला 27 26 असे जर आपण जर घेतलं तरी आपण TETमध्ये खरंच व्यवस्थित पद्धतीनं पास होऊ शकतो. आणि बाकीचे मानसशास्त्र आहे, परिसर अभ्यास आहे, चे प्रॅक्टिस आपल्याला टॉपिक वाईजच घ्यायचे आहे आणि टॉपिक वाईजनुसारच आपला अभ्यास करायचा आहे. एक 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 एका दिवशी जर दोन दोन या तीन तीन टॉपिक जर केले आणि कोणत्या टॉपिकवर जास्त वेटेज दिलेले आहे त्याच्यानुसार आपल्याला प्रॅक्टिस केलं तर खरंच आपल्या गणितसुद्धा व्यवस्थित कवर होऊ शकतो आणि गणितामध्ये सुद्धा व्यवस्थित मार्क्स मिळू शकते.
तर आज मी मराठी इंग्लिशच्या हे सांगू इच्छितो की आपल्याला मराठी आणि इंग्लिशचा जर अभ्यास करायचा आहे तर आपल्याला मराठी आणि इंग्लिश दोन्ही सोबतच घ्यायचे आहे. जसं आता मी शब्दाच्या जाती सांगितले तर तसंच त्यासोबत इंग्लिशसुद्धा घ्यायचे आहे. शब्दाच्या जाती मराठीचे जसं रीडिंग झाले त्यासोबत आपल्याला इंग्लिशचे पार्ट्स ऑफ स्पीचसुद्धा घ्यायचे आहेत. तर हे मिळते जुळते आपल्याला जे टॉपिक आपण घेतले तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि व्यवस्थितसुद्धा दोन्ही सब्जेक्टच्या व्यवस्थित अभ्यास होते आणि आपल्याला टार्गेटनुसार अभ्यास करायचे आहे. आज मी इतके दोन दोन टॉपिक रीड करत आहे तर व्यवस्थित करायचे आहे. जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर खरंच आपले सगळे व्यवस्थित कवर होते. नो, आपल्याला हे शब्दसाठा खूप करणं गरजेचे आहे. शब्दसाठा आपल्याला जर केलं तर हेच TETच नाही तर अदर एक्झामसाठी सुद्धा उपयोगी होत असते. वाक्यप्रचार, समानार्थी शब्द बघा, जसं आपण कर्ता आहे त्याला विधेय म्हणतात. तर मी सुद्धा मागच्या वेळी TETमध्ये विधेयला मी कन्फ्युजन होतो, तो माझासुद्धा मार्क्स कटलेला होता. म्हणजे आपल्याला असे बारीक बारीक शब्द निरीक्षण करायचे आहे की ह्या जसं त्याला ऑब्जेक्टिव्ह पुष्कळ एक कोणते कोणते सब्जेक्ट असे ऑब्जेक्टिव्ह राहतात आणि आमचे आपल्याला एका शब्दाला अनेक अर्थहून शब्द राहतात. म्हणजे एका शब्दाला अजून त्याला काहीतरी दुसरा शब्द यूज करतात. आता कर्त्याला विधेय म्हणतात आणि आपल्याला काही माहितीच नाही राहते. जसं मला नाही माहीत, माझी चूक मला मी म्हणजे आपली चूक आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. तर अशी आपण स्वतःची चूक ओळखण्याची कॅपॅसिटी आपल्यामध्ये पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण अभ्यासमध्ये भर दिला पाहिजे. आणि बघा, उतारामध्ये असं उतारामध्ये खूप काही विचारण्यात येत असते. तर उतारामध्ये आपल्याला शब्दसाठा खूप असणे गरजेचे आहे. तर आपल्याला शब्दसाठा करणे खूप गरजेचे आहे ना. शब्दसाठा असला तर आपल्याला त्याचे अर्थसुद्धा, मिनिंगसुद्धा आपल्याला माहिती होत असते. म्हणून शब्दसाठा करणे खूप गरजेचे आहे. कारण की उतार्यामध्ये कोणते कोणते शब्द समानार्थी आपल्याला माहिती नाही राहत, त्याचे मिनिंग नाही माहीत, तर एकच कमी असतो का आपला शब्दसाठा कमी असते. त्यासाठी शब्दसाठासुद्धा करणे गरजेचे आहे आणि ग्रामरसुद्धा करायचे आहे. पण शब्दसाठा जर आपला व्यवस्थित नसेल तर उतार्यामधले खूप काही प्रश्न आपल्याला त्याचे मिनिंग जर आपल्याला माहीत नसेल तर आपण तो सुद्धा त्यावेळी त्या प्रश्नाच्या वेळी आपण कन्फ्युजन होतो. म्हणून शब्दसाठा खरंच करा आणि करणे ते गरजेचे आहे. चला मित्रमैत्रिणींनो, आज इतकंच. जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा विसरू नका. तुमचा एक लाईक मला एक खरंच motivation मिळतो कोणताही कंटेंट बनवण्यासाठी. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, आज इतकंच. आणि कमेंट्समध्ये तुम्हाला काही ते प्रॉब्लेम असतील तर खरंच कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुमच्या कमेंट्सचे नक्कीच आम्ही उत्तर देऊ. चला ठीक आहे, बाय.